Akola कृषी विभागातर्फे खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी रासायनिक खतांचं नियोजन कृषी विभागातर्फे सुरू करण्यात आलंय. यंदा शासनाकडे एक्क्याण्णव हजार सहाशे सत्याऐंशी मेट्रिक टन रासायनिक खतांची मागणी जिल्हा परिषदेच्या कृषी विभागातर्फे करण्यात आली आहे. येत्या महिन्यात आवंटन मंजुरीची शक्यता आहे. खरीप हंगामासाठी आवश्यक रासायनिक खते आणि बियाणांचं नियोजन जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाच्या वतीनं करण्यात येतं. अवघ्या दोन महिन्यांवर खरीप हंगाम येऊन ठेपला असून काही शेतकरी मान्सूनपूर्व पेरणी सुद्धा करतात. यासाठी जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाकडून खतांची मागणी शासनानं केली आहे. गेल्या वर्षी पंच्याऐंशी हजार चारशे तीस मेट्रिक टन खतांचं आवंटन मंजूर झालं होतं. मात्र खरीपाच्या सुरुवातीलाच युरिया आणि डीएपीचा तुटवडा आला होता. त्यामुळे यंदा गेल्या वर्षीपेक्षा जास्त खतांची मागणी शासनाकडे केली आहे. दरम्यान बियाणे मागणीची कारवाई देखील कृषी विभागातर्फे सुरू आहे.